ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुनने आता मधुभाऊंची भेट घेतलेली असते आणि खुनाच्या रात्री जे काही झालं ते अर्जुन आता खोदून खोदून मधुभाऊंना विचारत असतो. मधुभाऊंना तो म्हणत असतो की साक्षीबद्दल एखादा काही क्लू म्हणजे तिने आश्रमात सोडला आहे का, म्हणजे आपण कोर्टामध्ये हे प्रूफ तर करून दाखवलं आहे की साक्षी शिकरे दीड तास गायब होती, परंतु आपल्याला आता हे कोर्टात प्रूफ करून दाखवायचं आहे की साक्षी शिकरे त्या वेळात आश्रमातच होती. मग मला सांगा की तुम्हाला अशी कोणती घटना आठवते का, म्हणजे की विलासला गोळी लागता क्षणी तिथे आता साक्षी शिकरेची एखादी वस्तू पडली असेल, एखादा दागिना किंवा तिचं कागदपत्र काहीतरी. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की जावई बापू, खरं सांगू का, मला त्यावेळचं काहीच आठवत नाही, मला फक्त दिसत होतं ती विलासने केलेली माझी फसवणूक. मी त्याच्यावरती खूप विश्वास ठेवला होता, परंतु पुढे असे काही घडेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तेव्हा आता अर्जुन म्हणायला लागतो ठीक आहे मधुभाऊ. तर आता मधुभाऊ म्हणतात की जावई बापू, तुम्ही तुमचं विचारपूस करून झाली असेल तर माझ्या सावूला आतमध्ये पाठवता का, म्हणजे कधी एकदा तिला डोळे भरून पाहतोय मला असं झालं आहे. आणि दिवाळीच्या पाडव्याला ज्यावेळी मी मुलांच्या छबी पाहिल्या होत्या ना, ते सर्व काही रोज मी आठवतो आणि खुश होतो, परंतु मला आता माझ्या सावूला पाहायचं आहे. तेव्हा अर्जुन खुश होतो आणि म्हणायला लागतो मी लवकर तुमच्या सावूला पाठवेन. तर इकडे आता चैतन्य एका इन्स्पेक्टरशी गप्पा मारत असतो. त्याचवेळी सायलीला असं वाटतं की कदाचित तिला आतमध्ये बोलावलं आहे. तेव्हा सायली खूप एक्साइटमेंटमध्ये असते. तर चैतन्य सांगतो की नाही, जोपर्यंत अर्जुन येत नाही तोपर्यंत आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही. त्यामुळे सायली परत खालती बसते आणि कधी एकदा अर्जुन सर बाहेर येतात, कधी एकदा मी मधुभाऊंना पाहते, त्यामुळे सायली वाट पाहत असते. तर इकडे अर्जुन म्हणतो की मला मधुभाऊ तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे केसच्या संदर्भात नाही, मला हे विचारायचं आहे की सायलीच्या आईबाबांबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, म्हणजे तिच्या भूतकाळामध्ये काय घडलं होतं, तिची फॅमिली कोण आहे, ती कुठे राहते, याबद्दल काहीतरी क्लू आहे का तुमच्याकडे? तेव्हा मधुभाऊ म्हणायला लागतात की जावई बापू, जर सायलीच्या आईबाबांबद्दल मला काही कळलं असतं तर तेव्हा तिच्या त्यांना तिला मी त्यांच्या स्वाधीन करून ठेवलं असतं ना. तर अर्जुन आता खूपच अस्वस्थ होतो आणि म्हणायला लागतो म्हणजे आता सायलीच्या आईबाबांबद्दल आपल्याकडे काहीच क्लू नाही आहे. तेव्हा मधुभाऊ सांगतात की जावई बापू असं नाही, म्हणजे जे जी मुलं आश्रमामध्ये आली होती ना त्या प्रत्येकांची वस्तू मी सांभाळून ठेवली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो काय, परंतु सायली तुम्हाला कुठे भेटली होती आणि तिच्याबद्दल आणखीन काही तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मधुभाऊ सांगायला लागतात की नाही, सायली मला एका मंदिरात रडत असताना जी भेटली होती, परंतु तिला स्वतःचं नाव, तिचे आई-बाबा कोण आहे ते काहीच आठवत नव्हतं. परंतु जावई बापू, जी जी मुलं मला भेटली होती ना त्या त्या मुलांची प्रत्येक वस्तू मी जपून ठेवली आहे. त्यातली प्रत्येक वस्तू मी एका लाल गाठोड्यामध्ये जपून ठेवले आहेत आणि प्रत्येकाच्या नावाचं वेगळे वेगळे गाठोडी मी बांधून ठेवले आहेत. त्यामध्ये त्यांच्या ज्यावेळी मला भेटले होते त्या सर्व आठवणी मी जपूनही ठेवले आहेत आणि त्या त्यावेळीचे त्यांचे फोटोजही मी काढून ठेवले आहेत, जेणेकरून कोणी जरी त्या मुलांचा शोध घेत जर आश्रमात पोहोचलं तर स्वतःच्या मुलाला ओळखून त्यांच्या मी स्वाधीन केलं असतं. तेव्हा आता अर्जुन खूप खुश होतो आणि म्हणायला लागतो, ग्रेट, म्हणजे त्या वस्तू पाहून आपण सायलीच्या आईबाबांना शोधू शकतो. तर आता मी सायलीला तिच्या आईबाबांबद्दल विचारतो. तेव्हा आता मधुभाऊ अर्जुनला थांबवतात आणि त्याला सांगायला लागतात की अशी घोडचूक तुम्ही करू नका जावई बापू. तेव्हा अर्जुन म्हणतो म्हणजे? तर मधुभाऊ आता अर्जुनला विनंती करत म्हणायला लागतात की सायलीच्या भूतकाळाबद्दल एकही प्रश्न तिला विचारू नका. म्हणजे सायली मंदिरात मला ज्यावेळी भेटली होती ना त्या दिवशी त्या दिवशीची तारीख मी तिचा वाढदिवस म्हणून आश्रमात दरवर्षी साजरा करायचो, परंतु तिच्या भूतकाळाबद्दल तिला काही विचारू नका, कारण तिचा भूतकाळ ती पूर्णपणे विसरून गेली आहे आणि तिला हेही माहीत नाही की तिच्या लहानपणीच्या आठवणी मी अजूनही जपून ठेवल्या आहेत आणि त्या लाल गाठोड्याबद्दल सुद्धा सायलीला काहीच माहिती नाही. त्यामुळे तुम्ही अजिबातच तिला काही विचारू नका, कारण दरवर्षी त्याच दिवशी सायलीला खूप भयान भयंकर त्रास होतो आणि सायलीला या दिवसाची आठवण करून देण्याचा मी काही कधीही प्रयत्न केला नाही. त्याचवेळी अर्जुनला आठवायला लागतं की ज्या दिवशी अर्जुनचा हे वाढदिवस असतो त्याच दिवशी सायलीला खूप त्रास झालेला आणि सायली जोरजोराने किंचाळत होती, वेड्यासारखी वागायला लागली होती आणि अर्जुनला त्यावेळी काहीच समजत नव्हतं आणि त्यानंतर सायली बेशुद्धही पडली होती. ते सर्व काही प्रसंग अर्जुनला आठवतो. तर मधुभाऊ म्हणतात की मीही कधी प्रयत्न केला नाही सायलीचा भूतकाळ जाणून घेण्याचा, त्यामुळे तुम्ही सायलीला तिच्या भूतकाळाबद्दल काही विचारू नका, कारण माझ्या साऊला आणखीन त्याचा त्रास व्हावा असं मला अजिबात वाटत नाही. तेव्हा आता मधुभाऊंना अर्जुन धीर देत म्हणायला लागतो की तुम्ही शांत व्हा, मी सायलीला तिच्या भूतकाळाबद्दल अजिबात काही विचारणार नाही. तर इकडे सायली मनामध्ये स्वतःशीच म्हणायला लागलेली असते की सर लवकर या, म्हणजे मलाही मधुभाऊंशी भेटता येईल, खूप गप्पा मारता येतील. तर मधुभाऊ इकडे खुश होतात, त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलेले असतात आणि तुम्ही जावई बापू तिच्या खऱ्या आईबाबांना शोधू शकलात तर तिने इतके वर्ष जे दुःख आपल्या मनामध्ये दाबून ठेवलं आहे त्यातून ती मोकळी होईल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो, मी सायलीसाठी खूप सर्व काही करायला तयार आहे. त्यानंतर मधुभाऊ अर्जुनला यशस्वी व्हा असं म्हणत आशीर्वाद देतात. तर अर्जुन तेथून बाहेर पडतो. तर इकडे आता महिपती खूपच भडकलेला असतो त्याच्या माणसांवरती, कारण त्यांना त्याने एका बिल्डरची सुपारी दिलेली असते आणि त्याच्या माणसाने बरोबर त्या बिल्डरचा गेमही वाजवलेला असतो. परंतु अचानक पोलिसांची धाड त्याच्या गुंडांवरती पडेल आणि त्याचं नाव समोर येईल यामुळे तो खूप घाबरलेलाही असतो आणि त्याचमुळे त्याच्या गुंडांवरती तो चिडचिड करायला लागलेला असतो. तर इकडे आता साक्षी येते आणि त्याला विचारायला लागते की नक्की काय झालं आहे. तेव्हा महिपती सांगायला लागतो की माझ्या कामामध्ये शहा बिल्डर आडवा येत होता आणि त्याचाच गेम माझ्या पंटरने वाजवला आहे, परंतु त्यातील काही गुंडांना त्या शहाच्या माणसांनी बघितलं आहे, त्यामुळे पोलिसांसमोर जर आता माझं नाव समोर आलं तर. तेव्हा आता साक्षी खूपच चिडते आणि म्हणायला लागते, अण्णा तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हायलन्सच क्रिएट का करायचा असतो, तुम्हाला साधी गोष्ट आहे ना ती की जाऊन त्याच्याशी थोडंसं बोलायचं, पैसे ऑफर करायचे त्याला, का डायरेक्ट तुमच्याकडे सुपारीच वाजवतात. तेव्हा आता महिपती साक्षीला म्हणायला लागतो की आपल्याकडे असंच असतं, एक घाव आणि दोन तुकडे. ती बोलणी बिलणी करायची ना ती नवरीच्या आईबापाने करायची असतात. तेव्हा आता साक्षी चिडते आणि म्हणायला लागते की तुमच्या धंद्यात हे सर्व काही होत असेल अण्णा, परंतु आश्रम मर्डर केसमध्ये एकतर मी अडकले आहे, तेव्हा दीड तास मी पार्टीतून गायब होते हे ते अर्जुनने प्रूफही केलं आहे. आता मला याचं टेन्शन आलं आहे की ती दीड तास मी कुठं होते हे कसं प्रूफ करणार आहोत. तेव्हा आता महिपती चिडतो आणि मोठ्यानेच गबसही म्हणतो, तू माझी मुलगी आहेस, आई नाही, त्यामुळे माझा धंदा कसा चालवायचा हे तुम्हाला शिकवायचं नाहीस, असं म्हणून तो साक्षीवर ओरडायला लागतो. त्या रविराज किल्लेच्या किल्लेदाराच्या मड्यावर एवढे पैसे वटतो आहे ना, तो बघून घेईल काय करायचं ते, आणि इथे तुम्हाला शिकवायचं नाही असं म्हणून आता साक्षीवरती ओरडत महिपती सांगतो की तू इथून निघून जा आणि त्या तुझा तो गडकरी आहे ना त्याला चार शब्द प्रेमाचे बोल, कारण उद्याच्याला तो आपल्या कामी येऊ शकतो, चल निघ इथून म्हणून तो साक्षीला तिथून हाकलून देतो आणि टेन्शनमध्ये ढसाढसा आता दारू प्यायला लागतो. तर इकडे आता सायली मधुभाऊंची भेट घ्यायला गेलेली असते. सायलीला मधुभाऊ डोळे भरून पाहतात आणि खूप खुशही असतात. तेव्हा आता सायली सांगायला लागते की मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे का, कुसुमताईने खूप छान वाढदिवस साजरा केला माझा, आणि अजून एक गोष्ट की माझा यावर्षी दोन वेळा वाढदिवस साजरा झाला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात एक माहेरी आणि एक सासरी ना. तेव्हा सायली सांगायला लागते की हो, आणि तुम्हाला माहिती आहे का मला जसा शिऱ्याचा केक आवडतो ना, अगदी आईंनी त्याप्रमाणे तोच केक माझ्यासाठी बनवला होता. माझ्यावरती खरंच त्या घरातील लोक खूप प्रेम करतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की लाखात एक सासर मिळाला आहे बाळा तुला, कायम आयुष्यभर अशीच सुखी राहा म्हणून आशीर्वाद सुद्धा देतात. तेव्हा आता सायली मान खाली घालते. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा तुला एक विचारू का, म्हणजे यावर्षी वाढदिवसा दिवशी तुला काही त्रास तर नाही ना झाला बाळा. तेव्हा आता सायली स्वतःशी विचार करत म्हणायला लागते की जर मधुभाऊंना कळलं की यापेक्षा आधीपेक्षाही खूप जास्त त्रास मला झाला होता आणि मी बेशुद्धही पडले होते तर मधुभाऊ उगाचच काळजी करत बसतील. तेव्हा आता सायली खोटं बोलत म्हणायला लागते की नाही मधुभाऊ, माझं खूप डोक डोकं दुखत होतं, परंतु गोळी घेतली का मला बरंही वाटलं. तर तिकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही आश्रमातील जे काही गाठोडे असतात त्याची चौकशी करत असतात. त्याचवेळी चैतन्य म्हणतो अर्जुन, परंतु इथे सायली आणि प्रियाचं सुद्धा गाठोडं नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो प्रियाचं गाठोडं इथं कसे असेल, ते तर रविराज किल्लेदारच्या घरी असेल ना, कारण त्याच गाठोड्यामुळे हे प्रूफ झालं आणि त्यातील वस्तूमुळे की प्रिया म्हणजे ती खरी तन्वी आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो अच्छा ठीक आहे. इतके तर चैतन्याला साक्षीचे सतत कॉल्स यायला लागलेले असतात. तर अर्जुन आता हवालदाराशी बोलत म्हणायला लागतो की तुम्ही सर्व काही गाठोडे आणले आहेत का? तेव्हा हवालदार म्हणतो की हो, आश्रमातील सील केलेले सर्व वस्तू इथे आणले आहेत, तरीसुद्धा मी परत एकदा काही सामान राहिलं आहे का ते पाहून येतो असं म्हणून हवालदार जातो. तर अर्जुन सायलीचं गाठोडं मिळतं आहे का ते पाहत असतो आणि बाकीचीही गाठोडी उचकून सर्व काही त्यातील गोष्टी पाहायला लागतो.
तर चैतन्य खूपच घाबरलेला असतो. तर अर्जुन म्हणतो काय झालं, कोणाचा फोन येतोय, काही केस संदर्भात असेल तर दे मी बोलतो. तेव्हा आता चैतन्य अर्जुनशी खोटं बोलत म्हणायला लागतो, नाही केस संदर्भातच फोन आहे, परंतु एवढा काही महत्त्वाचा नाही, मी बोलतो, मी हँडल करतो ना, असं म्हणून साक्षीला तो मेसेजेस पाठवतो. तर इकडे साक्षी म्हणायला लागते की आज चैतन्याला काय झालं आहे, तू माझी कॉल्स रिसीव्ह का करत नाही आहे, म्हणून ती अस्वस्थ असते. आणि इतक्यातच चैतन्याचा मेसेज येतो आणि चैतन्याच्या मास मेसेज वाचता क्षणी सायली साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी घाबरते कारण चैतन्याने मेसेज पाठवलेला असतो की आम्ही सध्या पोलीस स्टेशनमध्ये आहोत आणि काही क्लू मिळत आहेत का ते पाहत आहोत. तेव्हा साक्षी म्हणायला लागते की तुझे ते I love you डस्टबिनमध्ये घाल, परंतु अर्जुनला कोणता पुरावा तर नाही मिळाला ना माझ्याविषयी, असं म्हणून साक्षी घाबरते. त्या अर्जुन सुभेदाराला माझ्याविषयी कोणता पुरावा तर भेटला नसेल ना, असं म्हणून आता साक्षी अस्वस्थ होते आणि विचारामध्ये गुंतते. तर इकडे रविराज किल्लेदार सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि ते इन्स्पेक्टरला आता अर्जुनची गाडी पाहून चौकशी करायला लागतात. तेव्हा इन्स्पेक्टर सांगतात की हो, अर्जुन सुभेदार आश्रमातील काही सील केलेल्या वस्तू पाहण्यासाठी इथे आले आहेत. तेव्हा आता रविराज म्हणायला लागतात की आत्ता कसली चौकशी करतोय हा अर्जुन आणि त्याच्या डोक्यामध्ये नक्की काय चाललेलं असतं काय माहिती. आणि रविराज किल्लेदार आता मला एक फोन फोन करायचा आहे असं सांगून तेथून उठून जातात. तर आता सायलीचं गाठोडं मिळत नसल्याने अर्जुन खूपच अस्वस्थ झालेला असतो आणि तो चैतन्याला म्हणायला लागतो की मिसेस सायलींचंच गाठोडं काही इथे नाही आहे, काहीतरी नक्कीच गडबड असेल. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन जरा रिलॅक्स हो, म्हणजे तो हवालदार म्हणला आहे ना की आतमध्ये काही सामान राहिलं असेल, कदाचित सायलीचं गाठोडं तिकडेच असेल. परंतु हवालदार येऊन सांगतो की नाही, तिथे कोणतीही वस्तू राहिलेली नाही. तर अर्जुन म्हणायला लागतो की चैतन्य मला काही माहीत नाही, तू लवकरात लवकर आता कोर्टाची परमिशन काढ, आपण उद्याच लगेचच आश्रमात जाऊया. तेव्हा आता चैतन्य म्हणतो उद्या कसं पॉसिबल आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो का नाही? तर चैतन्य सांगतो की उद्या सॅटर्डे आहे, सोमवारपर्यंत आपल्याला आश्रमात जाण्याची परमिशन मिळेल आणि मंगळवारी आपण जाऊ शकतो. तर आता अर्जुन खूप वेळ लागतोय असा विचार करत म्हणायला लागतो की ठीक आहे, तू मिसेस सायलीना लवकरात लवकर बाहेर बोलव, मी गाडी काढतो असं म्हणून आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही तिथून बाहेर पडतात. तर इकडे साक्षीला आता फोन आलेला असतो. तर इकडे आता रविराज यांनी साक्षीला फोन केलेला असतो आणि रविराज साक्षीला विचारत असतात की तुला आठवलं का, म्हणजे ते दीड तास तू कुठे गायब होतीस? तेव्हा आता साक्षी सांगायला लागते की नाही सर, मी आठवण्याचा खूप प्रयत्न करते परंतु मला खरंच आठवत नाहीये आणि मी खरंच सांगते की मला मी त्या केसमध्ये इन्व्हॉल्वच नाही आहे. तेव्हा आता रविराज म्हणायला लागतो की हे आपल्याला माहिती आहे, परंतु अर्जुन सुभेदाराने तर आता तू आश्रमातच होती याची प्रोसेससुद्धा सुरू केली आहे आणि त्यासाठी तो इथे पोलीस स्टेशनमध्ये आला आहे केसच्या संदर्भात. त्यामुळे आपल्याला सुद्धा आता काही ना काही हालचाल करावीच लागेल ना. आणि रविराज साक्षीला तिच्या मित्रमैत्रिणीचे फोन कॉल करण्यासाठी नंबर मागतो. तेव्हा आता साक्षी म्हणायला लागते की नाही, ते आता आउट ऑफ टाऊन आहेत, त्यामुळे आत्ता कदाचित तुमची भेट किंवा फोन काही होऊ शकणार नाही. आणि साक्षी आता खोटं बोलते रविराजांना. तर इकडे आता अर्जुनने रविराजांना आणि साक्षीचा सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं आणि अर्जुन मनात म्हणायला लागतो की रविराज किल्लेदार आता हे प्रूफ करण्याचा प्रयत्न करत आहेत की साक्षी शिकरे आश्रमात नव्हती, परंतु मला लवकरात लवकर आश्रमात जावं लागेल, कारण महिपत आणि साक्षी लवकरात लवकर आश्रमात जर पुरावे कुठले राहिले असतील ते गायब करण्याचा प्रयत्न करतील. मला मिसेस सायलींच्या गाठोड्याबद्दल बरोबरच आता साक्षी शिकरेच्या विरोधात पुरावे शोधावे लागतील असं अर्जुन स्वतःचीच ठाम मत मांडतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता सायलीने साडी घातलेली असते तेव्हा अर्जुन चिडतो आणि म्हणायला लागतो, मिसेस सायली आपण तिथे काही दिवा लावण्यासाठी जात नाही आहोत, पुरावे शोधायला चाललो आहोत, त्यामुळे तुम्ही एखादा पंजाबी ड्रेस घाला. आणि तर अर्जुन आणि सायली रात्रीच्या वेळी आता घरातून गुपचूपणे आश्रमात जाण्याचा विचार करत असतात. तर तिकडे आता प्रियाला सुगावा लागलेला असतो की अर्जुन आश्रमात जाऊन काही ना काही पुरावे शोधेल आणि आजच्याच रात्री मला ते पुरावे गायब करावे लागतील असं म्हणून आता प्रियासुद्धा नेमकी त्याच वेळी आश्रमात जायला निघालेली असते.